हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर काय झालेलं आहे, काल व्हिडिओ तुम्हाला शेअर नाही केलेला आहे. 2-3 दिवस झालं माझी काही धावपळ नाही आहे, पण सुचत नाही आहे का. तर ठरवलं होतं की असं आता सुट्ट्या मी घेतलेल्या म्हणजे नाही येतं, सुट्टीवरच आहे ऑलरेडी, म्हणजे काम माझं गेलेलं आहे. तर त्यासाठी काय केलेलं आहे, म्हणलं असेही आपल्याला कामावर लागल्यावर सुट्ट्या वगैरे भेटत नाही येतं, तर आहेत सुट्ट्या तर आपण कुठेतरी तीर्थस्थान किंवा देवस्थानाला कुठल्या तरी जाऊन येऊया. त्यासाठी चाललेली आहे धडपड. पण काय झालेलं आहे, ऐन वेळेस कुठलाही प्लॅन सक्सेस होत नाही आहे आणि त्यासाठी मग धावपळ खूप करावी लागते. तर तिकीट वगैरे पण व्यवस्थित म्हणजे बुकिंग वगैरे होत नाही आहे. 3 दिवस झालं फेऱ्या मारत आहेत सगळेजण, म्हणजे मुलगा, ह्यांनी आणि भाऊ तिघं पण जात आहेत, पण तरीही तिकीट मात्र भेटलेलं नाही आहे. सगळे असे वेटिंगवर सांगतायत आणि थोडं दूर जायचा प्लॅन केला, जवळ नाही. तर बालाजीला जायचा विचार आहे, त्यासाठी थोडीशी खरेदीही केली आणि म्हटलं चला तिकीट वगैरे बुक झाल्यावर तुम्हाला भेटूया, पण कशाचं तिकीटच बुक होत नव्हतं. तर काय केलेलं आहे, ऑलरेडी आता जनरलमध्ये जायचं ठरवलेलं आहे. अर्धे तिकीट भेटलेले आहेत आणि अर्धे वेटिंगवर आहेत. तर चला असं कसं आहे, थोडीफार कसोटी जीवाची लावायलाच हवी आणि कसोटी पाहिल्याशिवाय देव काही भेटत नाही असं म्हणतात, ते खरं आहे, तसं झालेलं आहे. तर आता जाणार आहोत आम्ही फायनली, उद्या ठरलेलं आहे. 3 तिकीट भेटलेले आहेत आणि ह्या तिकिटामुळे तिघंजणं कॅन्सल झालेले आहेत. नसता आम्ही, मी, माझी बहीण आणि भाऊ, तिघांची फॅमिली आणि मुलं असे आम्ही 5-6 जणं जाणार होतो. पण आता फक्त भाऊ आणि मी दोघंच जणं जाणार आहोत. तर चला, कसं होतं आहे दर्शन आणि काय आहे तिथे बघायला, आम्ही तर पहिल्यांदाच जात आहोत. तर तिथंही थोडासा का होईना व्हिडिओ मी तुम्हाला तिथलाही शेअर करेल आणि भेटूया आपण आपण तिथे गेल्याच्यानंतर. तर त्यामुळे 2 दिवस कुठलाही व्हिडिओ मी शूट केलेला नाही आहे, कारण सुचतच नव्हतं मला. तर तरी पण एक साधा सिंपल आपला रात्रीचा व्हिडिओ मी जो रात्री स्वयंपाक बनवला होता तो शूट केलेला आहे. खूप दिवसांनी मुलांनी हे केलं होतं हट्ट, म्हणजेच म्हणत होता की आई आपण म्हणजे काय गावाकडे काय करायचे पहिले, पाट्यावर चटणी वाटायचो आपण. तर चटणी वाटलेली चटणी जी टेस्ट असते त्याच्यामध्ये काहीच नाही, नुसतं लसूण आणि मीठ जरी घातलं ना तरी पण ती लाल मिरच्याची वाटलेली चटणी एवढी भाकरी संग खायला खमंग लागते ना. तर ती चटणी करायला सांगितली. तर आता इथं काही पाटावर वाटा नाही आहे, त्यासाठी मी काय केलेली आहे, मिक्सरला थोडीशी केलेली आहे आणि आबडधोबड केलेली आहे, एकदम बारीक अशी केलेली नाही आहे. तिला कुठलाही तडकाही दिलेला नाही आहे आणि लसूण तर ऑलरेडी माझ्याकडचा संपलेला आहे. आणि मी लसूण आजकाल जास्त प्रमाणामध्ये ठेवतच नाही, कारण काय होतं चुकून माकून माझ्याकडून उपवासाच्या दिवशीसुद्धा मग लसूण एखाद्या वेळेस खाल्ला जातो. तर मी जरी नाही खाल्ला तरी मग घरच्यांना पण खाऊ घालण्यात येतो. त्यासाठी मग जास्त करून मी जर लईच अर्जंटली जास्त मला तर लसणाशिवाय फोडणी देणं होत नाही आहे, पण काय होतं ना मग उपवास असला ना त्या दिवशीसुद्धा मग लसूण माझ्या हाताला येतोच. मग त्यासाठी मी काय केलेलं आहे, पेस्ट आणत असते कधीतरी आणि अद्रक मात्र ठेवते. अद्रक आणि खोबऱ्याचीच फोडणी मी जास्त करून देत असते. लसूण, अद्रक आणि खोबरं ह्या तीन गोष्टीची फोडणी मी जास्त करून देत होते. पण आता त्यातला लसूण मी कट केलेला आहे आणि आता होईल तेवढं मी तसंच कांद्याचं पण होतं, कांदासुद्धा कधी कधी चुकून उपवासाच्या दिवशी खाल्ला जातो. तर मुलांना सांगितलं ना एखाद्या वेळेस थोडीशी चला बाबा हेल्प करा, फोडणीची तयारी वगैरे करा, त्यांनी पटकन कांदा आणि लसूण खोबरं वगैरे करून ठेवतात. त्यांना माहिती आहे डेलीचं फोडणीसाठी हेच साहित्य लागतं. तर चला असो, मी कशी केलेली आहे चटणी, उगं एकदम सिंपल आणि 2 मिनिटात केलेली आहे, ते तुम्हाला दाखवते. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. इथे काय केलेलं आहे, मी चटणी करायची होती आणि मुगाचं मिरचू करायचं ठरवलं होतं, पण मग मुगाचं कॅन्सल केलेलं आहे आणि केलेलं आहे मसुराचं. मसुराची डाळ जी आमटी आपण म्हणतो ना, ते आम्ही मिरचू बोलतो त्याला. तर काय केलेलं आहे, त्यासोबत खाण्यासाठी भाकरी केलेली आहेत आणि भाकरी माझ्या आता झालेल्या आहेत. एक लास्टची भाकर जी आहे ती तुम्हाला मी दाखवत आहे आणि मस्त झालेल्या आहेत भाकरी वगैरे. तर भाकरी वगैरे इथं झालेल्या आहेत आपल्या. आणि काय केलेलं आहे मी, आपल्याला गॅसवर भाकर भाजायची म्हटलं की एकदम पटपट पटपट तिला असं उलतपालत करावं लागतं, नसता मग ती कुठल्या तरी साईडला पटकन जळते. तर हे बघा, गॅसवरसुद्धा व्यवस्थित होतात भाकरी. तरी पण मला कसं गॅसवर जशा चुलीवर परफेक्ट भाकरी भाजतात ना तशा गॅसवर भाजत नाही येतं.
कितीही तुम्ही हे करा, चुलीवरती कसं आहे, नुसतं आर जरी असेल ना त्यावरती ठेवल्या तरी पण खूप छान भाजतात. पण असं आता नसल्यावर आणि सिटीमध्ये जास्त करून चूल यूजच होत नाही, त्यासाठी चुलीवरचा विषयच येत नाही. तर इथं काय केलेलं आहे, मी डाळ शिजायला टाकलेली आहे. तुम्ही डाळ न शिजता डायरेक्टली वाटणाच्या म्हणजे फोडणी वगैरे देऊन जे वाटण आपण तयार करून हे करतो ना, आदन ठेवतो ना, त्यामध्ये टाकली तरीही चालेल. पण मी काय केलेलं आहे, एकीकडे शिजून घेतलेली आहे, तोपर्यंत ह्याला फोडणीची तयारी करून घेतलेली आहे, जे की कांदा चिरून घेतलेला आहे आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या, मीठ आणि शेंगदाणे ह्याला आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. आणि मिक्सरला ग्राइंड झाले की तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं त्यामध्ये थोडासा कांदा घालायचा आहे. हिरव्या मिरच्याचं मसुराचं मिरचू केल्यामुळे मी त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, लाल मिरच्या रंगासाठी टाकलेल्या आहेत, कारण पिकलेल्या मिरच्या ज्या असतात त्या जास्त तिखट नसतात. आणि थोडंसं खोबरं ह्याच्यामध्ये घातलेलं आहे फोडणीमध्ये, आपल्याला रंग येईल अशी हळद आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायची आहे. आणि मिरच्या थोड्याशा तडतड म्हणजे थोड्याशा हे होऊन द्यायच्या आहेत, गरम तेलामध्ये भाजून द्यायच्या आहेत. आणि त्यामध्ये जे आपण वाटण ग्राइंड केलेलं आहे ते टाकायचं आहे. आणि हे सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि नंतर जी शिजलेली डाळ आहे ती त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर पाणी घालायच्या वेळेस काय झालेलं आहे, फोन आलेला होता त्यामुळे व्हिडिओ आपला कट झालेला आहे. आणि फोनवर बोलत बोलतच ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी तुम्हाला पाहिजे तसं घाला, नसेल तर तुम्ही अशी फ्राय मसुराची डाळ जशी आपण डाळ कांदा करतो त्या पद्धतीनं ठेवली तरीही चालते. तर हे बघा, इथं उकळी फुटली की आपलं मिरचू जे आहे ते तयार झालेलं आहे. मसुराची डाळ म्हणा, मिरचू म्हणा किंवा डाळीची आमटी म्हणा, काहीही म्हटलं तरी याला चालतं. आणि इथं आपली ही जी आमटी म्हणा किंवा मिरचू म्हणा, मी तर जास्त मिरचूच म्हणते ह्याला, तरी आपलं तयार झालेलं आहे. शेतामध्ये ज्यावेळेस आपल्याला जायचं असतं त्यावेळेस घाईच्या वेळी गडबडीच्या टायमाला ही भाजी मुगाची आणि मसुराच्या डाळीची किंवा टमाट्याची चटणी किंवा कांद्याची चटणी अशा भाज्या पटपट केल्या जातात. कारण ज्यावेळेस लावणीची वेळ असते ना त्यावेळेस खूप म्हणजे आवरून जायची घाई असते, कारण दुपारून पाऊस येतो आणि सकाळून कामं झाले पाहिजेत त्यासाठी. तर बघा, छान अशी आमटी झालेली आहे. भाकरीसोबत याला चुरून खायला खूप मस्त टेस्ट येते. आणि इथं काय केलेलं आहे, मी 2-4 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडेसे जिरे आणि मीठ घेतलेलं आहे. हे सर्व जे आहे ते मिक्सरला बारीक असं ग्रँड करून घ्यायचं आहे. त्या अगोदर बिना पाण्याचं थोडंसं कोरडं म्हणजे कोरड्या प्रमाणामध्ये मिरच्या ज्या आहेत आपण चटणी बनवतो लाल तिखट त्या पद्धतीचं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं पाणी घालून ह्याला आपल्याला ग्रँड करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरला ग्राइंड केलं की आपण चिल्ली फ्लेक्स मध्ये जसं मिरच्याचा हे असतो ना, मिरच्याची जी चटणी असते ना त्या प्रमाणामध्ये दिसते आणि पाणी घालून वाटण केल्याच्या नंतर अशी दिसते.
लवड त्या बापाचा करावा.
याच्यापेक्षा अजूनही बारीक होऊ शकते, पण मी तेवढी बारीक केलेली नाही आहे, थोडीशी आबडधोबड चांगली लागते. तर इथं आपली चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. आणि आजचा हा एकदम साधा सोपा सिंपल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.